फ्लॅट घेताय हे 5 नियम आधीच जाणून घ्या. नमस्कार, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. जर तुम्ही सदनिका खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा नुकतीच खरेदी केली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण अशा नियमांबद्दल बोलणार आहोत जे बिल्डरने पाळणं बंधनकारक आहे आणि प्रत्येक सदनिका खरेदीदारानं लक्षात ठेवणं आणि त्या नियमानुसार बिल्डर वागतो की नाही हे पाहणं त्याची जबाबदारी आहे. तर तुम्ही म्हणाल की हे का महत्त्वाचं आहे, तर पूर्वी जे सदनिका खरेदीदार होते त्यांना वेगवेगळ्या प्रकारे ठगवलं जायचं. कागदपत्र अपूर्ण दिली जायची, अचानक किमतीमध्ये वाढ झालेली असायची, जी काही वचनं दिली ते वचनांचं पालन होत नसायचं, त्यामुळे सेवांचा अभाव मिळायचा. हे सगळं थांबवण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल रेराच्या वतीने उचललं गेलेलं आहे, RERA कायद्याच्या नुसार उचलण्यात आलेलं आहे. आता आपण हे नवीन जे नियम आहेत हे नियम समजून घेऊ, जेणेकरून आपल्याला आपली जी गुंतवणूक आहे अधिक सुरक्षित करता येईल. पहिला आहे अलॉटमेंट लेटरच्या संदर्भामधला नियम. तुम्ही सदनिका बुक केल्यानंतर तुम्हाला जे विकासक आहेत, बिल्डर जो आहे तो तुम्हाला अलॉटमेंट लेटर वाटपत्र देतो. आता त्यासाठी एक ठराविक नमुना, विशिष्ट नमुना असणं बंधनकारक आहे आणि असा वाटपत्राचा किंवा अलॉटमेंट लेटरचा नमुना हा बिल्डरने रेराच्या वेबसाईटवरती अपलोड करणं बंधनकारक आहे. आता त्याच्यामध्ये कुठलीही लपवाछपवी शक्य होणार नाही आहे. तुम्हाला ते फॉर्मॅट जे आहेत, जे नमुने आहेत ते तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतात. आणि हे जे अलॉटमेंट लेटर आहे किंवा वाटपत्र आहे त्याच्यामध्ये बिल्डरने सदनिकेचा क्रमांक, कार्पेट एरिया, त्याच्यामध्ये किती चौरस मीटरमध्ये, कोणता प्रकल्पाचं नाव काय आहे, प्रकल्पाचा RERA नोंदणी क्रमांक काय आहे, सदनिकेची एकूण किंमत काय आहे, ज्या किमतीमध्ये मग GST, stamp duty किंवा रजिस्ट्रेशन फी वगैरेचा समावेश नसेल, अशा या सगळ्या गोष्टींचा उल्लेख तुमच्या अलॉटमेंट लेटरमध्ये करणं आता बंधनकारक करण्यात आलेला आहे आणि तो नमुना ऑनलाईन रेराच्या वेबसाईटवरती अपलोड करणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा सदनिका खरेदी करत असता त्यावेळेस बिल्डरने जर तुमच्याकडून एखादा फॉर्म सही करून घेतलेला असेल आणि तुमच्याकडून काही टोकन रक्कम घेतलेली असेल तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला पक्कं संरक्षण आहे ते नोंदणीकृत ॲग्रीमेंट केल्यानंतरच तुम्हाला चालू होतं. पूर्वी साईन केलेल्या कोणत्याही कागदपत्रामुळं तुमचे कायदेशीर हक्क कमी होत नाहीत, त्यामुळं तुमच्या नोंदणीकृत करारनाम्याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता या संदर्भामध्ये बिल्डरने काय पाळायचं आहेत नियम, या संदर्भामध्ये आपण माहिती घेऊ. बिल्डरच्या जबाबदाऱ्या काय आहेत, तर आता यापुढे विकासकानं जे अलॉटमेंट लेटर जे आहे ते विहित बिल्डरने स्वतःच विहित केलेल्या नमुन्यामध्येच ते अलॉटमेंट लेटर असणार आहे. ॲग्रीमेंट फॉर सेल, सदनिका खरेदीचा करारनामा, त्याचा मसुदा आणि त्या करारनाम्यामध्ये कोणकोणती कलमं असली पाहिजेत हे रेराने यापूर्वी निश्चित केलेलं आहे. तर तसा ॲग्रीमेंट फॉर सेलचा एक नमुना हा वेबसाईटवरती अपलोड करावा लागणार आहे आणि त्या नमुन्यातच तुमचं ॲग्रीमेंट झालं पाहिजे. आणि जर का एक या नमुन्यामध्ये बिल्डरला काही बदल केला असेल तर तो त्याने वेगळ्या रंगामध्ये इथून पुढं दाखवणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आणि हे सगळे कागदपत्र जे आहेत म्हणजे अलॉटमेंट लेटर, बदल केलेला allotment letter, agreement to sell, सुधारणा केलेला ॲग्रीमेंट टू सेल किंवा जे काही बदल केले असेल तर ते सगळं जे आहे ते रेराच्या वेबसाईटवरती अपलोड करणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर मग तुम्ही घर खरेदी करताना काय पाहिलं पाहिजे जेणेकरून तुमची सुरक्षित अधिक गुंतवणूक ही अधिक सुरक्षित होईल? घर खरेदी करताना तुम्ही या 5 गोष्टी हमखास तपासल्या पाहिजेत. एक म्हणजे अलॉटमेंट लेटर जे आहे ते वाचलं पाहिजे, त्याच्यात काय लिहिलेलं आहे हे समजून घ्यायला पाहिजे, त्याचा परिणाम तुमच्यावरती कसा होईल ते समजून घ्यायला पाहिजे. फ्लॅट नंबर, क्षेत्रफळ आणि तुमच्या सदनिकीची किंमत तुम्ही तपासली पाहिजे. त्यानंतर प्रोजेक्ट हा RERA नोंदणीकृत आहे आणि याची खात्री करण्यासाठी तुम्ही स्वतः रेराच्या वेबसाईटवरती जाऊन ते तपासलं पाहिजे, स्वतःची खात्री करून घेतली पाहिजे. ॲग्रीमेंट फॉर सेलचा जो मसुदा आहे तो विमा बिल्डरकडून मागवला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जो मसुदा बिल्डरने रेराच्या वेबसाईटवरती टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे, तो नीट वाचला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. आणि बिल्डरने तोंडी काहीही सांगितलं असतं, कितीही आश्वासनं दिली असली तर त्याचा उल्लेख तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये आहे की नाही याची खात्री तुम्ही केली पाहिजे, कारण जे तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये नाही ते तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं तोंडी मारलेली थाप ही थाप ठरू शकते जर ती त्या ॲग्रीमेंटमध्ये नसेल. त्यामुळं ती एक काळजी, या 5 गोष्टींची काळजी तुम्ही ज्यावेळेस ॲग्रीमेंट करत असाल त्यावेळेस तुम्ही घर खरेदी करताना घ्यायची आहे. घर खरेदी करणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते सुरक्षित आणि आनंददायी असावं अशी आमची इच्छा आहे. नवीन नियम तुमच्या बाजूने आहेत, तुम्ही त्यानुसार वागलं पाहिजे, अधिक जागरूक असायला पाहिजे आणि या नियमांचा उपयोग करून घ्यायला पाहिजे, तर तुमचं घराचं स्वप्न सुरक्षित आणि आनंददायी व्हायला मदत होऊ शकते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, Dear Society चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यामुळं माहिती घेत राहा, सजग राहा. Dear Society म्हणजे तुमची सोसायटी. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.